आता आम्ही चाललोय आंब्याच्या बागेत राहिलेले आंबे काढायला. पाण्याचे बॉटल आणायला आलो होतो घरी. लय आंबे काढून दमला वाय. उरलेले आंबे काढता वाय, बाकीचे आंबे काढून झालेले आहेत. किती काढलेले आंबे दाखवतो तुम्हाला. हा आत्तासा गेलाय पाचवीत. अरे किती मोठ्या झाडावर चढलाय बघा. पडला ना शिकशील चांगला. एवढे आम्ही आंबे मगासून काढलेले आहेत. किलो पण जास्त आहे ना, म्हणून आम्ही लय मेहनत घेत आहे. मस्त की पैसे भेटले की आम्ही चायनीजची पार्टी करू. चल पटापट काढत घे.
बघा आमच्या काय आंबे काढताना माझ्या पायात काटा बसला.
चप्पल कोण घालणार जा बापूस, चपला घालून काही येत नाहीस काय नाही. मी याला एवढेसेच आंबे काढलेले अजून. चल या झाडावरची, अजून ह्या झाडावर मरणाचे आंबे आहेत.
थांब चप्पल खायला आलो. हा
ये लवकर जा.
चल मी पण काढतो. चल आंबे काढतो. चल ये.
लय आंबे काढले आहेत.
चल. अरे अरे काय तू एवढा आणलाय दिसत नाही तर तू ह्या आंबा पुढे नाही आंबो दिसत नाही.
काय ते
डोक्याच्या वरती
दिसत नसतं तर पुन्हा पण आला असतो.
तो डोक्याच्या वरती पण आहे बांबू.
हा ना,
हा हा आलो. हा
आंबा जेवढ्या हाताने भेटतात तेवढे आंबे काढून घ्यायचे पटापट.
हा हा
आणि ते जवळ असतात, घरान काढायची काही गरज नाही.
होय.
घळते एका हातात.
धर धर धर
बापरे, हा घेतला.
घेतलास? ठेव आंबे.
हा आता बघ काढू. आजच्या गावा
पडशील बघ, सावकाश ये.
हो रे, पडलो असतो का दिसतोय.
बाबा तो बाबा दिसतोय काय?
बापरे,
हा तो काढ. हातावर काढताय, काढायचे ना तुला, काढते
लांब आहेत ते आंबे.
हो काढ पटकन. अरे लवकर काय, वारा पण सुटला शॉर्ट जाण्याचा.
होय होय
संध्याकाळी पाऊस पडणार वाटत.
होय, पडणार पाऊस पडणार. बरं इथे आलेत का सगळे?
आले आले बहुतेक आलेत.
एक राहिला, याच्यात चुकून तेवढ्यात एक राहिला बक्षी.
इकडचे हे खायला
भर राहील काय ते?
हाल हाल हा तिकडे जाणी काढ जा.
काढ काढ, आला काय?
अरे एक सोडून मी तीन आहेत तिथे.
मग सांगतो तरी पण ऐकत नाही माझं. ठेव एक घरात ठेव, जा परत तिकडचे काढायस.
नाही काय पेंड आहे त्या आईला घरान काढायला लागते ते. आम्ही दोघात मिळून लय आंबे काढलेले.
हो हे बघा भरपूर घाम घाम पण सुटला.
लय दमला वाय, भामटा सुटला. चल पाणी पिवायचं आणलेलं बॉटल येते गार.
चल घेऊया चल.
आता काय बाग मालक काय परत येत नाही बघाय.
होय बघूया किती आंबे आहेत ते
हम्म.
आणि मध्ये काढूया लवकर. चल बघून घेऊया.
चल बघून चलूया.
तर बघा आम्ही आता आंबे बागा बागा फिरतोय.
पूर्ण बागा आहेत आंब्याची बागा, बागा फिरता वाय.
आंबे बघता आहेत काय.
मग असले तर डायरेक्ट आम्ही किलो टाकणार आहे, खाण्यापिण्याच्या भानगडीत पडणार नाही. आम्ही लय आंबे खाल्ला वाय.
हे बघा इथे एक आंबा दिसतोय. हे बघा हा आंबे. आम्ही थोड्या वेळात आंबे काढणार आहोत.
आंबे काढणार हाय बाग आहे आणि जास्त हा काढ जा.
हा
हा कच्चा आहे तो, किलोच जाईल. हा चल, हा चल किलोच जाईल आपला, भरीच भर होईल.
हे बघा आम्ही आंबा काढला आहे. चला
आंबे बघतो कुठे राहिलेत काय, पटापट कोणतरी यायचे आहे. बरं आहे की पन्नास साठ झाडं आहेत आंब्याची, पूर्ण साफ करणार बागा आंबे. तीनचा घड दिसतो का तुला?
कुठं?
तो बघ.
हा हा चल किती काय खेळूया. थांब पाचशे थांब.
थांब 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 थांब, उंची पुरणार नाही.
हा तर इथे
हा बघा तीनचा घड आहे, तीनचा. थांब थांब थांब, उठ उठ,
हा बघा. अरे रे
उंची पुरणार आहे तुझी.
पडलो रे तेव्हा.
मरतो.
खरंच बोललास रे, माझी काय उंची पुरत नाही रे.
हे बघा
हे बघा अजय का आता आंबे काढतोय, बघू शकता तुम्ही.
धर असा धर मोबाईल, आंबे दाखव.
हे बघा आंबे काढतोय आता अजय का.
अच्छा गावात.
एक आंबा अजय का पाडलेला आहे. आता हे दोन आंबे हातात काढलेले आहेत, बघू शकता.
हा अरे वा, हा
हे बघा
तीनचा घड भेटलेला, तीनचा घड.
भेटलेला आहे. आवाज येतोय. पळा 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 पळ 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 लवकर पळ पळ.
कोणाचा आवाज येतोय? चला पाला लगेच पाटावर पाटा पाटावर पाला.
आंबे घे आंबे घे, बोल बोल बोल.
हे पिशवी कुठे आहे? हा जा लगेच जा, पाटापट आंबे भरूया.
चल चल लवकर भर, शेड बीट यायचा.
होय होय,
शेट बीट यायचं लवकर.
होय, कोणतरी बघायचा.
भर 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 भर. होय
चल भर ता भर.
चल भर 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 फटाफट भर. मला कळलं नाही पाहिजे काय होतं ते सांगायचं फणस येतं म्हणून आपल्या बागेतले.
हा लय अक्कलवान आहे हा. काय सांगताय कोणच नेता.
अरे चल लवकर चल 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 बाय घे.
चल पाटापट. बापरे
हे बघ आता हे आंबे भरी. चल चल चल.
हे भरूया.
आम्ही डेट बीट काढतो स्वामी यांची. हे बघा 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 मगाचे आम्ही ते दोन तीन आंबे काढलेले.
पाटापट भर, पाटापट भर. हा हा लय बोला.
बघा
चल होऊ नाही, भर भर. आई एवढा झेपेल ना पिशवी.
झेपेली वाटी घेतो तुला नाही घेतली तर.
अरे ते आईला काय काय हाय काय पचका आहे काय जरा इतका वाटतो लाकील म्हणतो.
चल कुर्ची चालेल ना? बघा आम्ही किलोवर आंबे चाललो घेऊन.
किती आंबे आहेत बघा, केवढा मोठा बुचका आहे.
हे बघा किती आंब्याचा बोचका बघा.
हा हा आंबे घेऊन चालला बाय. हा पाठी बसलाय. मोठ पिशवी पण सावरत नाही आहे. आम्ही आम्ही सावकाश वीस तीसच्या स्पीडला जाता बाय, कारण किलोच्या इथपर्यंत पोहोचायचं आहे. पडला तर इथेच आमचा किलो होईल शंभर टक्के. चला बरोबर एकतीस किलो झालेले आहेत. एकतीस किलो, एकतीस किलो म्हणजे बाराशे रुपये तरी भेटेल शंभर टक्के. मिसळ खाता मिसळ, पैसे पैसे.